आकाशवाणी MUMBAI, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराच्या तोफा उद्या थंडावणार. राज्यात प्रचार शिगेला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले तर भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता बनेल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं अकोल्यातल्या प्रचारसभेत प्रतिपादन. बारामती लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवाराला तुतारी चिन्ह दिल्याबद्दल राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाची निवडणूक आयोगाकडे तक्रार. आणि पालघर वगळता उर्वरित कोकणात पुढचे 2 ते 3 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराच्या तोफा उद्या थंडावणार. उद्या प्रचाराचा अंतिम दिवस आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे प्रमुख नेते आपापल्या उमेदवारांसाठी प्रचारसभा, रोड शो आणि मतदारांची प्रत्यक्ष भेट घेऊन पक्षाची भूमिका मांडत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज अकोला इथं प्रचारसभा घेतली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विकासाची कावड घेऊन निघाले आहेत. ते तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले तर भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता बनेल, असं ते या सभेत म्हणाले. मोदी यांनी गेल्या 10 वर्षात जनतेनं दिलेल्या बहुमताचा उपयोग करून कलम 370 हटवणं, नागरिकत्व सुधारणा विधेयक संमत करणं, तिहेरी तलाक कायदा हटवणं अशा प्रकारे जनतेचे कल्याण करणारे निर्णय घेतले आहेत. गरिबांना घरं, अन्न, शौचालय सुविधा, उज्ज्वला गॅस योजना, पेयजल अशा विविध जनकल्याणाच्या योजना केंद्र शासनानं MAHARASHTRA ला दिल्या आहेत. MAHARASHTRA सर्वाधिक गुंतवणूक मिळवून देशात पहिल्या क्रमांकावर पोचला आहे, असं ते म्हणाले. CONGRESS सरकारनं काश्मीरला अनौरस मुलाप्रमाणे वागणूक दिली, अशी टीका शहा यांनी केली. नागरिकत्व सुधारणा विधेयक हटवण्याचा CONGRESS प्रयत्न करत असून भाजपाचा अखेरचा कार्यकर्ता असेपर्यंत आम्ही हे विधेयक हटवू देणार नाही, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज परभणी जिल्ह्यात पाथरी इथं प्रचारसभा घेतली. तुमच्याकडे नीती, नियत आणि निर्णय घेण्याची क्षमता नाही. तुमच्याकडे कमिशन आणि करप्शन आहे, पण आमच्याकडे राष्ट्रप्रथम, फर्स्ट नेशन आहे, असं सांगत त्यांनी विरोधकांवर टीका केली.
आम्ही जातपात धर्म न बघता विकास करण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन रस्त्यावर उतरून कामं करत आहोत, असं ते म्हणाले. भाजपा नेते केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी आज सकाळी परभणी शहरातून पदयात्रा काढून प्रचार केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची आज संध्याकाळी परभणी शहरात प्रचारसभा होणार आहे. सांगली मतदारसंघातले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी औदुंबर दत्त मंदिरात नारळ फोडून प्रचाराला प्रारंभ केला. आज ते जत तालुक्यात प्रचार करत आहेत. महायुतीचे उमेदवार संजय पाटील तासगाव तालुक्यात तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील कवठे महांकाळ तालुक्यात प्रचार करत आहेत. लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 या वेळेत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघात एका अपक्ष उमेदवाराला तुतारी हे चिन्ह दिल्याबद्दल राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह निवडणूक आयोगानं दिलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात या पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना हे चिन्ह तर दुसऱ्या एका उमेदवाराला तुतारी हे चिन्ह दिल्यामुळे पक्षानं नाराजी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत येत्या गुरुवारी 25 एप्रिल रोजी संपणार आहे. 26 एप्रिल रोजी अर्जाची छाननी होणार असून उमेदवारांना 29 एप्रिलपर्यंत अर्ज मागे घेता येईल. राज्यातल्या औरंगाबाद, जालना, बीड, नंदुरबार, जळगाव, रावेर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी या मतदारसंघाचा या टप्प्यात समावेश आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी आज अहमदनगर मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी अपंग व्यक्तीच्या हस्ते आपला अर्ज दाखल केला. जालना मतदारसंघातून भाजपाचे रावसाहेब दानवे यांनी आज जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जालना लोकसभा मतदारसंघासाठी आतापर्यंत 10 उमेदवारांनी 16 नामनिर्देशनपत्र दाखल केली आहेत. आज एकूण 11 जणांनी 24 नामनिर्देशनपत्रांची उचल केली. बीड जिल्ह्यात लोकसभेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया आज सुरू झाली. दुपारी 3 वाजेपर्यंत 14 उमेदवारांनी 35 अर्ज घेतले. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार जाहीर केले आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकर यांना उमेदवारी दिली आहे, तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मालती थवील यांना उमेदवारी दिली. दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघात अद्याप महाविकास आघाडी आणि महायुतीकडूनही उमेदवार घोषित झालेला नाही.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवण्याच्या निर्णयाबाबत फेरविचार करणार नसल्याचं नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे. या मतदारसंघातून भुजबळ यांनी निवडणूक लढवावी असा प्रस्ताव 3 महिन्यापूर्वीच त्यांना देण्यात आला होता. मात्र महायुतीकडून उमेदवारी घोषित न झाल्यानं त्यांनी गेल्या आठवड्यात उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घेत असल्याचं जाहीर केलं. सोलापूरमधले भाजपा नेते संजय क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा मनसुबा जाहीर केला आहे. गेल्या 10 वर्षापासून भाजपात अपमानास्पद वागणूक मिळत असल्यानं हा निर्णय घेत असल्याचं त्यांनी सोलापुरात सांगितलं. भाजपच्या कठीण काळात आपण काम केलं तरी काही नेत्यांच्या दबावामुळे आपल्यावर पक्षानं अन्याय केला असं क्षीरसागर यांचं म्हणणं असल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. हनुमान जयंतीचा उत्सव आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. MAHARASHTRAत गावोगावी हनुमान जयंतीचा उत्सव साजरा होत आहे. हनुमान मंदिर परिसरात रामायण आणि हनुमानाच्या जीवनावर आधारित देखावे उभारले आहेत. ते पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. MUMBAIत जुहू चौपाटीवर वाळू शिल्पकार लक्ष्मी गौड यांनी हनुमानाची प्रतिकृती साकारली आहे. नांदेड जिल्ह्यात हनुमान जयंतीनिमित्त विविध ठिकाणी महाप्रसाद आयोजित करण्यात आला. पुण्यामध्ये सूर्योदयाच्या मुहूर्तावर पारंपरिक पद्धतीनं हनुमान जन्मोत्सव साजरा झाला. नागपूरमधल्या हनुमान मंदिरांमध्ये आज धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यातल्या 3.5 शक्तीपीठांपैकी आद्य पूर्ण पीठ असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या यात्रेला आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भाविकांची गर्दी झाली होती. भाजपाचे नागपूर मतदारसंघाचे उमेदवार नितीन गडकरी यांनी प्रचारासाठी शाळकरी मुलांचा वापर केल्याच्या तक्रारीची दखल घेत निवडणूक आयोगानं NSVM Phulwari शाळेच्या संचालकांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. मात्र नितीन गडकरी यांच्यावर कारवाई कधी करणार असा सवाल प्रदेश CONGRESSचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी पत्रकाद्वारे केला आहे. हे चुकीचे आणि गंभीर असून निवडणुकीसंदर्भातल्या कार्यक्रमात लहान मुलांचा वापर करू नये असे आयोगाचे स्पष्ट निर्देश असतानाही दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप लोंढे यांनी केला. पालघर वगळता उर्वरित कोकणात पुढचे 2 ते 3 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. काही ठिकाणी वातावरण दमट राहील. येत्या 2 दिवसात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराच्या तोफा उद्या थंडावणार. राज्यात प्रचार शिगेला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले तर भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता बनेल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं अकोल्यातल्या प्रचारसभेत प्रतिपादन. बारामती लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवाराला तुतारी चिन्ह दिल्याबद्दल राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाची निवडणूक आयोगाकडे तक्रार. आणि पालघर वगळता उर्वरित कोकणात पुढचे 2 ते 3 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.